तुम्हाला माझ्यासमोर एक अ, मोसंबीची झाड दिसतंय, म्हणजे मोसंबीची बाग आहे आणि त्यांचं मेन क्रॉप आहे. आणि बाजूला तुम्हाला मका दिसते, जोड जोड पद्धतीने लावलेली ठिबकवर. आजची तारीख आहे तीस मार्च दोन हजार चोवीस. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की कमीत कमी मशागत पद्धतीनं, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो minimum tillage, zero tillage नाही, minimum tillage. मिनिमम टिलेजचा वापर करून जमिनीमधला सेंद्रिय कर्ब म्हणजे organic carbon कसा वाढवायचा याचा उत्तम प्रयोग शेवाळे बंधूंनी केलेला आहे. आणि तो प्रयोग कसा केलेला आहे आणि त्याचं त्या या प्रयोगामुळे त्यांचं organic carbon वाढतं का, minimum tillage म्हणजे काय, या सर्व गोष्टीचा उलगडा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
तर आता तुम्ही minimum tillage सांगताय, organic carbon जमिनीतलं वाढतो म्हणून सांगतायत, तर काय पद्धत काय आहे?
सर आता सर्वप्रथम आपण या बागे याच्यामध्ये मोसंबी हे आपलं मेन क्रॉप आहे.
ओके.
वीस बाय बारा म्हणजे रो टू रो वीस फूट, प्लांट टू प्लांट बारा फूट या अंतराने आपण मोसंबीची लागवड सप्टेंबर महिन्यामध्ये केली.
हां, बर.
आणि जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये आपण याच्यामध्ये तूर हे पीक घेतलेलं होतं.
तूर पीक घेतलं.
तूर हे पीक घेतलं. तुरीची लागवड जून महिन्यामध्ये झाली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बेड आपण मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाडलेले बेड होते, मोसंबीसाठी हे बेड पाडलेले होते.
बर. हां, हां,
त्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मोसंबीची लागवड झाली, पण त्यापूर्वी आपली जून महिन्यामध्ये तुरीची लागवड झालेली होती.
हां, बर. किती ओळी होत्या त्या?
तर तुरीच्या याच्यामध्ये तीन ओळी होत्या, म्हणजे वीस फुटामध्ये चार ओळी होत्या, चार सॉरी वीस फुटामध्ये चार ओळी या तुरीच्या होत्या.
बर. तीन ओळ, चार ओळी. हां, बर.
या चार ओळीमध्ये तूर आपली हार्वेस्ट झाल्यानंतर आपण रोटावेटरच्या साहाय्याने फक्त ती आडवी करून घेतली, म्हणजे एकदाच सिंगल एकाच वेळेस रोटावेटर मारून घेतला.
हां, बर.
त्याचे जे अवशेष आहेत ते शेताच्या बाहेर आपण काढले नाही.
पण काढून घेतली म्हणजे ते शेंगा कशाने काढल्या?
नाही, शेंगा आधी सोंगल्या, शेंगा शेंगा आपण वरच्या बाजूच्या शेंगा काढून घेतल्या, कापून घेतल्या, मजुराच्या साहाय्याने शेंगा काढून घेतल्या, त्याची हार्वेस्टिंग केली आणि फांद्या तोडल्या आणि उर्वरित झाडाचे जे अवशेष आहेत जे तसेच होते, झाडा झाडचे झाड तसंच होतं आपलं, त्याच्यामध्ये रोटावेटर मारून घेतला.
कशा वरच्या बाजूच्या कापून घेतल्या. हां, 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 फांद्या तोडल्या नाही. हां, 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 बर.
रोटावेटर मारल्यानंतर जमिनीलगत त्याचा भुगा झाला कमी प्रमाणामध्ये, आणि मग त्याच्यामध्ये फक्त आपण फुल्या पाडल्या.
बर. बर. हां, हां, बर.
फुल्या का पाडल्या की आपल्याला मका लावायची होती. आता मोसंबी या पिकामध्ये आंतरपीक मका हे शिफारसीत नाही, परंतु आपला उद्देश हा आहे की जमिनीचा organic carbon वाढवायचा आहे, मग आणि उत्पादन पण घ्यायचं आहे, आंतरपीक पण पाहिजे आणि organic carbon पण वाढला पाहिजे.
बर. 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 हां, बर.
तर मग अभ्यास केल्यानंतर असं कळालं की मका आपण घ्यायची, मका घेतल्यानंतर त्याचे दाणे आपण काढून घ्यायचे, म्हणजे कणसं मोडून घ्यायचे, कणसं मोडून त्याची हार्वेस्टिंग करायची आणि हा जो सगळा जो चारा आहे हा चारा परत रोटावेटर खाली दोन वेळेला घालायचा, म्हणजे हे सगळं जमीन दोस्त होणार.
हां, कसं? बर. बर. हां, बर. हां,
आणि मग याचे जे अवशेष आहेत ते संबंध ह्या झाडाच्या ह्या ज्या हा जो बेड आहे आपला ह्या बेडच्या दोन्ही बाजूला जमा करून टाकायचे, सगळ्या याच्या शेत ह्या पट्ट्यामध्ये टाकून घ्यायचे.
हां, हां, बर. ह्या पट्ट्यामध्ये. हां, हां,
ह्या पट्ट्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं की ते mulching होते त्याची, त्याची mulching होते, जमिनीचा पोत त्याच्यामध्ये सुधारतो, organic carbon त्याच्यामध्ये वाढतं आणि झाडाला एक वेगळ्या प्रकारचं वाढ मिळते.
mulching पण होईल त्याची. हां हां हं. हां हां. बर.
असा जो प्रयोग आपण दोन वर्षापासून करत आहोत, सेम अशाच पद्धतीचा प्रयोग आपण करत आहोत.
बर. बर. बर.
आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होतं की झाड हे खूप लवकर डेव्हलप होतात आपले, कारण ह्या झाडाला आपण शेणखत टाकलं पाहिजे.
बर. हो.
शेणखत प्रचंड महाग आहे.
हं.
माझ्याकडे बागा भरपूर आहेत, दरवर्षी सगळ्या बागाला मी ह्या गोष्टी करू शकत नाही.
बर. बर.
आणि ही जी प्रॅक्टिस मी स्टँडर्ड केलेली आहे, पहिले दोन वर्ष झाडाला मी असं करणार, त्याच्यानंतर मी असे उंच वाढणारे पिकं झाडामध्ये घेणार नाही.
हां. बर.
दोन वर्ष मी घेऊ शकतो, तर त्यामुळे मी दोन वर्ष हे करणार, त्याच्यानंतर दोन वर्षानंतर आपण शेणखताकडे वळू शकतो.
बर. हा प्रयोग किती क्षेत्रावर आहे?
हा प्रयोग आपण साधारण केलेला आहे सात एकरवर केलाय, सात वर सात एकरवर केलाय आपण हा प्रयोग.
सात एकर मोसंबी आहे. बर बर. मग आता ह्या पट्ट्यामध्ये आता अवशेष किती पिकाचे येतात?
म्हणजे सा आता याच्यामध्ये एक तर तुरीचे अवशेष आणि आता मक्याचे अवशेष, हा, आणि त्या व्यतिरिक्त तणनाशक आपण वापरत नाही.
हां. बावशेष आणि हां. वापरत नाही.
हा, बेडवरती तणनाशक वापरत नाही, मोसंबीच्या बेडवरती तणनाशक वापरलेलं नाही.
म्हणजे म्हणजे झिरो टिलेचा प्रकार दिसतो हा मग.
जेव्हापासून हा झिरो टिलेज, याच्यामध्ये ब्रश कटर जे आहे, फक्त ब्रश कटरच्या साह्याने आपण हे तण सगळं हे कापलेलं आहे, फक्त छाटून घेतले.
हां. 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 म्हणजे फक्त छाटून घेताय, त्याचे मुळं मुळं तसंच ठेवताय.
म्हणजे ह्या मुळे तसेच ठेवतोय, मुळे तसंच ठेवतोय.
बरं. हां.
त्यामुळे पण आपल्याला आता झाडाला हे हे जे झाड दिसतंय हे झाडाला फक्त सहा महिने झाले, आता सहावा महिना चालू आहे, सहावा महिना चालू आहे फक्त झाडाला.
हां. सव्वा महिना फक्त, फक्त सहा महिन्याचे.
सहा महिन्यामध्ये आणि कुठल्याही प्रकारचं न्यूट्रिशनची डेफिशियन्सी नाही.
दोन मुद्दे सांगायचे ते. याच्यामध्ये मायखोराजा एक बुरशी आहे, मित्र बुरशी आहे.
हो. हो.
ती बुरशी एवढी <clears throat> पिकासाठी शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे की ती दोन प्रकारे काम करते. तिची वाढ कशी होते, तिला जिवंत मूळ लागतं.
बरोबर, हो नाही, हा
हा, जिवंत मूळ. मग ते पिकाचाच असा असा नाही, तिला तणाचं पण मूळ चालतं.
हो हो
आणि ते काय होते की वाढत असताना या मुळावरून त्या मुळावर त्या मुळावर आपल्या फांद्या वाढत जाते, त्यात घुसते आणि त्यात पुढे जाते.
हो.
आणि असा चारही बाजूनी म्हणजे पिकाच्या ही त्याची एक जाळं तयार करते, वेब तयार करते, हा मायसेलियम नेटवर्क त्याला तयार करते.
हा, मायसेलियम नेटवर्क हा
आणि ते पिकाला जे अन्नद्रव्य कमी पडतं ते त्याला जमिनीतून शोषून घेऊन त्याला पुरवठा करते.
उपलब्ध करून देते. हो हो हो
हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे ज्यावेळेस पाण्याची टंचाई असते, पाऊस कमी असतो, जमिनीत ओलावा कमी असतो, त्यावेळेस ती पाणीसुद्धा जमा करून त्या मुळा मुळाला आणून देते.
हो आणून देते, आणून देते,
हा एक उपाय हे आहे. आणि दुसरा एक बरेच शास्त्रज्ञ काय म्हणतात की <clears throat> जमिनीत जर तुम्ही जसे तसे जे पिकाचे अवशेष जर टाकले, म्हणजे भुट्टी करून कुट्टी करून, तर त्या कुजण्यासाठी जमिनीतला युरिया पण त्याचा शोषला जातो.
शोषला जातो.
हा त्या त्यामधला एक धोका आहे.
सीएन रेशो त्याच्यात खराब होतो आपला.
हा होऊ शकतो. परंतु तुम्ही आता ह्या पट्ट्यामध्ये आणून त्याची mulching करताय, ही ही फार म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हो हो हो
या पट्ट्यामध्येच आणून, तर ह्या mulching चा फायदा काय होतो का?
हा mulching काय होतं की तण जे आहेत, आता हे पहिलं वर्ष होतं, mulching नव्हती, त्यामुळे आपण बघू शकाल की हे सगळं तण आलंय.
हां हां हां
आता जर एवढं जर मटेरियल याच्यामध्ये जर पडलं तरी तर माती दिसणार नाही, माती दिसणार नाही म्हणजे तणाला सूर्यप्रकाश जाणार नाही, तणाला सूर्यप्रकाश नाही गेला तर तणच येणार नाही.
हां हां बर. बर.
जे काय तण असेल ते एकदम कमी असेल, पाच ते दहा टक्के ते तण असेल, ते तुम्ही हाताने उपटू शकता किंवा ब्रश कटरने कापू शकता आणि त्याला दुसरा काही खर्च नाही, तणनाशकाचा खर्च नाही.
हां बर. कापू शकता. तुपेवाडी म्हणून एक पैठणमधलं गाव आहे, आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, तिथं सर्व डाळिंब त्यांचं पूर्ण गाव डाळिंबमय आहे. त्या गावामध्ये गेल्या दहा बारा वर्षापासून कुठलीही मशागत केली जात नाही. जे तण येतं ते ब्रश कटरनी फक्त झोपवतात
हो.
आणि त्यांचं उत्पादन विक्रमी उत्पादन येत आहे, म्हणजे त्याचे रिझल्ट आहेत त्याचे.
हो.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, झिरो टिलेजमध्ये एक प्रिन्सिपल आहे, नियम आहे, चार पाच प्रिन्सिपलपैकी एक नियम आहे त्याच्यामध्ये की शास्त्रज्ञ असे सांगतात की तुमच्या जमीन झाकून ठेवा.
हम्म.
कशासाठी झाकून ठेवा? मग ती पॉलिथिन मल्चनी करा किंवा सेंद्रिय मल्चनी करा, आच्छादन आच्छादन त्याच्यावर द्या.
बरोबर, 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 बरोबर.
हे कशासाठी? आपला जो सेंद्रिय कर्ब असतो तो हलका असतो मातीपेक्षा, तो जमिनीच्या वरच्या थरामध्येच असतो तो.
हम्म.
आणि त्याचे त्याचं जे कमी होण्याचं प्रमाण जे आहे ते दोन कारणाने होतं. एक तर मोठा पाऊस आला आणि जमीन सारखी मशागत भुसभुशीत जर केली तर त्या पाण्याच्या बरोबर आधी मातीच्या अगोदर सेंद्रिय कर्ब तुमचा वाहून जातो, हलका असल्यामुळे माती वाहून जाते, सेंद्रिय कर्ब वाहून जातो, तुमची सुपीकता कमी होते.
ऑर्गॅनिक हां. हो. बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे, <clears throat> ही जी जो सेंद्रिय कर्ब आहे तो उष्णतेने सूर्याच्या त्याचं विघटन होतं आणि तो उडून जातो हवेमध्ये. आणि तुम्ही जर सेंद्रिय आच्छादन केलं किंवा mulching केलं पॉलिथिनचं तर ते झाकून राहतो. म्हणजे शून्य मशागत पद्धतीमधला झिरो टिलेजमधला कन्सेप्ट आहे की तुमची जर जमीन आच्छादनाने झाकून घेतली किंवा कव्हर क्रॉप काही लोक वापरतात, उदाहरणार्थ द्राक्षामध्ये कव्हर क्रॉप म्हणजे अनेक पिकाचं मिक्सचर त्या दोन्ही ओळीमध्ये ते लावतात, उंच वाढणारे कमी वाढणारे असे वेगवेगळे पिकं असतात ते, त्यामुळे ते झाकून जाते जमीन आणि तुमचा organic carbon हा उडून जात नाही.
हो. बरोबर.
तर हा हेतू तुम्हाला ही तुमची जी mulching ची पद्धत आहे ही सेंद्रिय पदार्थाने ती फार चांगली मला वाटली. आता तुम्ही ह्या जोडवळ पद्धतीने तुम्ही मका लावली तर ह्या किती जोडवळ येत आहेत दोन्हीमध्ये?
हां. हां. आता आपण इथं काय केलंय, अं, हा वीस फुटाचा जो पट्टा आहे, वीस फुटाच्या पट्ट्यामध्ये सम अंतरावरती लॅटरल टाकून घेतल्या, फुल्या पाडून घेतल्या आणि लॅटरल टाकून घेतल्या.
हां, बर, हां,
दोन याच्यामधलं जे अंतर आहे हे साधारण तीन ते चार फूट आहे.
दोन लॅटरल मधलं चार फूट आहे.
हा, चार चार फूट अंतर आहे, चार फूट अंतर आहे.
हं.
चार फुटावरती आपण प्रत्येक लॅटरलच्या दोन्ही बाजूने हँड पुश सीड ड्रिलनी टोकन पद्धतीने मका लावली आहे.
हां हां, बरं बरं बरं
हा, म्हणजे हँड पुश सीड ड्रिलनी काय झालं, समप्रमाणामध्ये अंतर सगळं आपलं आलेलं आहे.
हं.
म्हणजे सात इंच म्हणजे सात इंच.
बरं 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 बरं
प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं, प्रत्येक ताटा जो आहे तो सात सात इंचावरती तुम्हाला दिसतोय.
हां, बरं, हां हां हां
त्यामुळे याची जी जाडी आहे ही जाडी प्रचंड आहे. ही जी जाडी जर तुम्ही पेरणी यंत्राने जर पेरणी केली असती तर अशी तुमची जाडी आली नसती, असं क्रॉप स्टँडिंग तुमचं राहिलं नसतं.
हां हां हां, बरं,
तर हे समप्रमाणात अंतर झालं, त्यामुळं तुमचं सीड रेट सीड कमी लागलं.
हां हां
क्रॉपचं जे त्याला हवा जी खेळती राहायला पाहिजे ती हवा खेळती राहायला लागली.
बर बर.
आणि दुसरा एक याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की मक्यामध्ये पट्टा पद्धत ही फायद्याची आहे, कारण याला सूर्यप्रकाश यायला पाहिजे, वरचे जे पराग आहेत ते खाली पडले पाहिजे, तर ते कंस व्यवस्थित आपले
हां. जस जस हां. हां. हा, म्हणजे वरच्या ह्यातले पराग ह्यात ह्याच्या ह्या केसावर पडले पाहिजे, तर त्याचं म्हणजे दाणे भरण्याची प्रक्रिया होते.
हा याच्यावर पडले पाहिजे. हा, तर प्रक्रिया व्यवस्थित होते त्याची.
हां, बरोबर आहे.
तर तो पट्टा पद्धतीमध्ये होते.
हां.
अगदीच तुम्ही दाट लावलं तर ते पराग तिथपर्यंत पोहोचत नाहीत आणि उत्पादन घटवते,
पोचत नाही आणि सूर्यप्रकाशाला जास्त लागतो.
जास्त लागतो. हो,
ऊसाला जसा सूर्यप्रकाश जास्त लागतो तसं मकाला पण लागतो.
तसं मक्याला पण लागतो. हो
म्हणजे तुम्हाला जर अंतर चांगलं व्यवस्थित मेंटेन केलं, पट्टा पद्धतीने जर लागवड केली तर त्याचं उत्पादन वाढतं असं शेतकरी म्हणतात, बरोबर आहे काय?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. आता हे तुमची तूर किती झाली होती तुम्हाला या सात एकरमध्ये, आणि आता मक्याचं किती अपेक्षित उत्पादन आहे ते सांगा.
हा, आता तूर जी आहे साधारण आपल्याला सत्तर क्विंटल तूर झालेली आहे.
सात एकरमध्ये म्हणजे एकरी दहा क्विंटल झाले.
हा, सत्तर क्विंटल. हो हो, एकरी दहा क्विंटल तूर झाली.
बरं. आणि आता ही मक्याचं काय गणित आहे?
आता मक्याचं गणित असं आहे की साधारण तरी तीस क्विंटल तरी मका आपल्याला होणार, कारण पट्टा आहे.
पट्टा आहे ना, पण पट्ट्यामध्ये पण उत्पादन वाढतं, कमी होत नाही. तीस क्विंटल म्हणलं तरी काय?
आपण थोडं सीड रेट सीड रेट कमी त्याच्यामध्ये होणार, हा, म्हणजे तरी दोनशे ते सव्वा दोनशे आपल्याला मका होणार याच्यामध्ये क्विंटल.
हां, नाही नाही सीड आता तुम्ही जे क्विंटल
या मोसंबी जी आपली आहे, या मोसंबीच्या झाडाला मागच्या दोन ते तीन वर्षापासून अनुभव असा आहे की सूर्यप्रका उष्णता खूप जास्त असते, त्या उष्णतेमुळे झाडाचा विकास होत नाही. मका लावल्यामुळे काय झालं, जो सकाळी जे ऊन येणार आहे ते ऊन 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 याच्यावर पडत नाही, याची जी सावली असते ही सावली झाडावर येते, त्यामुळे परत सावली असते आणि उतरतं जे ऊन असतं त्याचे पण परत त्याला झाडाला त्रास होत नाही, त्याची ही सावली परत ह्या बाजूनी परत त्याच्यावर सावली असते झाडावर. म्हणजे या शेतामध्ये आजच्या आज एवढं जे टेम्परेचर आज समजा जवळपास पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान टेम्परेचर झालेलं आहे, एवढ्या उष्णतेच्या याच्यामध्ये सुद्धा पाण्याची जी रिक्वायरमेंट आहे मिनिमम टिलेजमुळे आणि ह्या सगळ्या प्रॅक्टिसेसमुळे आपण आठ ते दहा दिवसाला पाणी देतोय. एवढ्या कमी पाण्यामध्ये पण ही मका आणि हे तुम्ही बघू शकाल मोसंबीची झाडं हे एकदम टवटवीत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण ह्या मोसंबीचे मोसंबीच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. साधारण पाच सव्वा पाच एकरचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये जे मोसंबीचं जे अंतर आहे हे वीस बाय दहा हे अंतर याच्यामध्ये स्पेसिंग आहे. याच्यामध्ये आपण मिनिमम टिलेजचा आपण वापर केलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की गेल्या वर्षी जसं आपण त्या बगीच्यामध्ये आपण मका हे पीक घेतलेलं होतं, तसंच हे मक्याचे सगळे अवशेष आहेत, हे गेल्या गेल्या सीझनचे आहेत.
कधीच येते?
गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आपण जी मका घेतलेली होती हे मे महिन्यामध्ये आपण टाकलेलं सगळं हे अवशेष आहेत.
हां हां
हे जे अशा प्रकारे हे सगळ्या झाडाला आपण आच्छादन केलेलं होतं आणि हे पाचटाचं mulching केलेलं आहे.
हां
हे सगळं पाचट आहे, हे पाचटाचं पण mulching केलं आणि मक्याचे जे दाणे काढल्यानंतर मक्याचे जे अवशेष आहेत, तो जो चारा आहे तो चारा सगळा बेडमध्ये टाकलेला आहे आपण.
हां हां.
आणि या वर्षी आपण हे बघू शकाल की आपण तुरीचं याच्यामध्ये पीक घेतलेलं होतं. तुरीचे दोन तास होते, हे तुरीचे सगळे अवशेष आहेत. हे सगळे अवशेष आपण जमिनीमध्ये तसेच minimum tillage करून गाडून टाकलेले आहेत. अशा पद्धतीने आपण मिनिमम टिलेजचा वापर शेतीमध्ये करत आहोत. हा जर तुम्ही बगीचा बघितला तर हा गेल्या वर्षीचा बगीचा आहे, म्हणजे एकच वर्ष या बगीचाला झालेला आहे. तर एक वर्षाच्या मानाने झाडाची तुम्ही ग्रोथ बघू शकाल कशा पद्धतीने झालेली आहे.
तर इतर शेतकऱ्यांना जे वेगवेगळे पिकं लावत असतील तर त्यांनी हा प्रयोग करायला हरकत नाही. समजा सात एकर तुमच्याकडे कुठली फळबाग आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या mulchingचा फायदा होतो की नाही पाहायचा असेल तर तुम्ही अर्ध क्षेत्र अशा पद्धतीने लावा, अर्धा क्षेत्रामध्ये कुठलंच पीक घेऊ नका. तुम्हाला मोसंबीच्या वाढीमध्ये फरक दिसेल. आणि जर फरक दिसत असेल, कोणत्या पद्धतीने चांगला दिसतो तो तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची पीक पद्धती अवलंबायची की नाही हे लक्षात येईल. धन्यवाद.